स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते विद्यमान खासदार राजू शेट्टी यांच्या नावाशी साधर्म्य असलेले राजू मुजीकराव शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ते मूळचे मुंबईचे आहेत. त्यांना नामसाधर्म्याबरोबरच त्यांना मिळालेलं शिट्टी हे चिन्ह खासदार राजू शेट्टींना त्रासदायक ठरणार आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत शिट्टी हे खासदार शेट्टींचं चिन्ह होतं.
मुंबईमध्ये पानपट्टीचा व्यवसाय करणारे राजू मुजीकराव शेट्टी हे बहुजन महापार्टीच्या वतीनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यांना विद्यमान खासदारांच्या नावांशी मिळतंजुळतं असलेल्या नावाबरोबरच आता त्यांना मिळालेल्या चिन्हाचा फायदा मिळणार आहे. यापूर्वीच्या दोन लोकसभा निवडणुकींसह अन्य स्थानिक निवडणुकांमध्ये खासदार राजू शेट्टी यांना स्वतः तसंच त्यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला शिट्टी हे चिन्ह मिळत होतं. त्यामुळे शिट्टी आणि खासदार राजू शेट्टी हे समीकरण लोकांपर्यंत चांगलंच पोहोचलंय. या निवडणुकीत मात्र खासदार शेट्टींना बॅट हे चिन्ह मिळाले, तर त्यांना यापूर्वी मिळालेलं चिन्ह राजू मुजीकराव शेट्टी यांना मिळाले. खासदार शेट्टी यांना मतांच्या रूपानं मोठा फटका बसण्याची भीती व्यक्त होतीये. याच पार्श्वभूमीवर खासदार शेट्टी यांनी याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी नंदकुमार काटकर यांच्याकडे तक्रार केली आहे. राजू मुजीकराव शेट्टी यांचा राजकारणाशी संबंध नाही, त्यांच्यावर उमेदवारीसाठी दबाव आणण्यात आलाय असं या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. निवडणूक निर्णय अधिकारी काटकर यांनी याबाबत पत्रकारांशी बोलताना राजू मुजीकराव शेट्टींचा उमेदवारी अर्ज नियमानुसार दाखल झाला असून त्यांच्यावर दबाव असल्याबाबतची कोणतीही तक्रार आपल्याकडे दाखल नसल्याचं स्पष्ट केलंय. आता केवळ नावांमधलं साधर्म्यच नव्हे तर यापूर्वी त्यांच्या नावानं घराघरात पोहोचलेलं शिट्टी हे चिन्हसुद्धा राजू मुजीकराव शेट्टी यांना मिळाल्यामुळं खासदार राजू शेट्टींची डोकेदुखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही.